विदर्भात शेतात सध्या तुरीचे पीक भरलेलं आहे. अनेक शेतकरी सध्या ओलीत करीत आहे. ओलिताच्या शेतात वन्य प्राण्यांनी मोठ्या प्रमाणात हैदोस घातला आहे. त्यात जंगली वहारांचा मोठा त्रास शेतकऱ्यांना होत आहे. अनेक शेतकरी शेतमजुरांवर जंगली वहारांनी जीवघेणा हल्ला केल्याच्या घटना घडत आहे. अशीच घटना शनिवारच्या दुपारी जुना धामणगाव रेल्वे गावात घडली आहे. आशिष केणे यांच्या शेतात मजुरीचे काम करणारे ऐंशी वर्षीय वृद्ध उत्तम काशीनाथ कडू ओलितात काम करीत होते. तेवढ्यात जंगली वराहाने त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. उत्तम कडू यांच्या कमरेला चावा घेतला, ते गंभीर जखमी झालेत. शेतात असलेल्या इतर नागरिकांनी तात्काळ धाव घेतल्याने कडू थोडक्यात बचावले. त्यांना गंभीर अवस्थेत तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जंगली वराहाच्या चाव्यामुळे उत्तम कडू यांना विषबाधा होऊ नये याकरिता डॉक्टर काळजी घेऊन त्यांच्यावर उपचार करीत आहेत.